Prashn Uttare Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आज आपण बघूया मुलाखत कशी घ्यावी. याच्यामध्ये बघा, तुम्ही मुलाखत घेताना प्रभावी मुलाखत घेण्यामध्ये उमेदवाराचे संपूर्ण मूल्यमापन सुनिश्चित करण्यासाठी प्रमुख पायऱ्यांचा समावेश होतो. तर याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप दिलेला आहे मित्रांनो. तयारी करा, उमेदवाराच्या बायोडाटा आणि अर्जासह स्वतःला परिचित करा. नोकरीच्या गरजा आणि उमेदवाराचे आदर्श गुण समजून घ्या. नंतर पुढचा पॉईंट आहे आरामदायक वातावरण तयार करा, एन्व्हायरमेंट तयार करा. नंतर आपला संबंध तयार करा, याच्यामध्ये आपले रिलेशनशिप आहे ते तयार करा. ओपन-एंडेड प्रश्न विचारा. नंतर आणि शेवटचं आहे सॉफ्ट स्किलचे मूल्यांकन करा. तर पुढे बघूया, तांत्रिक कौशल्यांचे मूल्यांकन करा. वर्तणूक प्रश्न, विचित्र क्षण कृपापूर्वक हाताळा आणि उमेदवाराच्या प्रश्नांना अनुमती द्या. मित्रांनो, इथे काही तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही पॉज करून व्हिडिओ बघू शकतात. पुढे याच्यामध्ये मी प्रश्न, ॲक्च्युअल प्रश्न आणि उत्तरं, त्यांची अपेक्षित उत्तरं पण दिलेली आहेत. तुम्ही काय कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात आणि तुमचा जो कॅन्डिडेट आहे तो काय काय उत्तरं त्याच्याकडनं तुम्ही अपेक्षित ठेवू शकतात हे पण दिलेलं आहे मी. तर याच्यामध्ये बघा, हे सगळे एक एक टॉपिक दिलेले आहेत. पुढचे टॉपिकही आपण आता लगेचच बघूया. याच्यामध्ये तुम्ही अजून काय काय विचारू शकतात किंवा काय काय तयारी लागते. आता याच्यामध्ये पुढील चरणांवर स्पष्ट माहिती द्या, म्हणजे नियुक्ती प्रक्रियेसाठी अपेक्षित टाईमलाईन करा, पुढील टप्पे स्पष्ट करा, जसे की अतिरिक्त मुलाखती किंवा मूल्यांकन. पुढचं तपशीलवार नोट्स घ्या, नोट्स घेत जा. नंतर सातत्यपूर्ण मूल्यांकन करा आणि त्वरित पाठपुरावा करा. याच्यामध्ये ही जी तुम्ही मुलाखत घेणार आहात तर याच्यामध्ये हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत, जेणेकरून तुम्हाला कॅन्डिडेट सिलेक्शनला किंवा तुमच्या पॅनलमध्ये डिस्कस करायला एकमेकांमध्ये हे सर्व उपयोगी पडेल आणि तुम्हाला एक चांगला कॅन्डिडेट तुम्ही सिलेक्शन करू शकतात. या संदर्भात हे आहे. तर आता ॲक्च्युअली प्रश्न आणि उत्तरे सुरू करूया. तर याच्यामध्ये 38 प्रश्न उत्तरे दिलेले आहेत. एक नंबरचा आहे तुमची ओळख करून द्या. आता याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही इंटरव्ह्यू घेणार आहात असं मी समजून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही इंटरव्ह्यू घेताना काय काय प्रश्न तुम्ही विचारू शकतात आणि त्यांची अपेक्षित उत्तरं काय तुम्ही बाळगू शकतात हे सर्व याच्यामध्ये दिलेलं आहे. तर याच्यामध्ये 2 नंबरला आहे या पदासाठी तुम्ही कसे पात्र आहात. तर याच्यात अपेक्षित उत्तर असे आहे की पदासाठी आवश्यक असलेले कौशल्य, अनुभव तुमच्याकडे असल्याचे स्पष्ट करा. आता हे खालचे जे अपेक्षित उत्तरं दिलेले आहेत मी ते कॅन्डिडेटच्या व्ह्यूमधून दिलेले आहेत, पण तुम्ही घेणार असाल इंटरव्ह्यू तर वरचं जे प्रश्न आहेत ते तुमच्यासाठी आहेत आणि उत्तरं त्याप्रमाणे तुम्ही अपेक्षित करू शकतात त्या कॅन्डिडेटपासनं.
तर 3 नंबरचं तुमची ताकद आणि कमजोरी कोणत्या आहेत, याच्यामध्ये ताकद कमजोरी तुम्हाला सांगेल कॅन्डिडेट. पुढचं घेऊया 4 नंबर, तुमचा गोल आणि आकांक्षा काय आहेत, म्हणजे what is your goal, what is your expectations. तर हे आता शॉर्ट टर्म, लाँग टर्म हे सर्व याच्यात तो कॅन्डिडेट जो आहे तो उत्तर देईल तुम्हाला. आता तुम्ही याच्यामध्ये कस्टमाइज करू शकतात अकॉर्डिंग टू your company किंवा अकॉर्डिंग टू your organisation. 5 number, तुम्हाला ताण येतो का? तर ताण म्हणजे प्रेशरमध्ये तो कॅन्डिडेट कसं हँडल करतो, त्यांनी काही उत्तरं तो देऊ शकतो, उदाहरणं देऊ शकतो. तर तुम्हाला अपेक्षा काय आहे त्यानुसार ते उत्तर तुम्हाला समजून जाईल की कॅन्डिडेट बसतोय आपल्या याच्यात की नाही. पुढचं 6 नंबरचं आहे, तुमच्या आधीच्या नोकरी सोडण्याचे कारण काय आहे. आता जर आधी नोकरी केली असेल तर तुम्ही इंटरव्ह्यू हा चांगल्या मोठ्या पोझिशनसाठी घेत असाल तर नक्कीच अनुभव असणार आहे, तर त्या अनुभवामध्ये तुम्ही हा प्रश्न विचारू शकता. पुढचा प्रश्न घेऊया, तुमच्या पूर्व सहकाऱ्यांकडून तुमच्याबद्दल काय विचार आहेत. तर आता याच्यात प्रॉमिस न करता म्हणजे वचन न घेता सकारात्मक शिफारसी मिळण्याची अपेक्षा करा. म्हणजे कॅन्डिडेट सांगू शकतो की मॅडम, सर, मी तुम्हाला म्हणजे रेफरन्स देऊ शकतो. पुढचं घेऊया 8 नंबर, तुम्ही आमच्या कंपनीबद्दल काय जाणतात. आता इथे कंपनी किंवा मग तुमची शाळा, कॉलेज, इन्स्टिट्यूट, ऑर्गनायझेशन इथे काही येऊ शकतं मित्रांनो. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी उत्तर देईल. पुढचं घेऊयात 9 नंबर, तुमची पगाराची अपेक्षा काय आहे. आता एक्सपेक्टेशन्स काय आहेत तुमचे, तुम्हाला किती पगार हवा आहे. तर कॅन्डिडेट हे सांगू शकतो की सर किंवा मॅडम, सध्याचा जो काही रेट चालू आहे त्याप्रमाणे मी अपेक्षा करतो. पुढचं घेऊया, तुम्हाला कोणते प्रश्न आहेत. आता तुम्ही विचारू शकता तुमचं सर्व झाल्यानंतर कॅन्डिडेटला की डिअर कॅन्डिडेट, तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर या पद्धतीने इंटरव्ह्यू घेतात. याच्यामध्ये अजून खूप सारे महत्त्वाचे मी दिले आहेत. टोटल 38-40 प्रश्न आहेत मित्रांनो, जे की तुम्हाला खूप खूप उपयोगी पडतील. पुढचा 11 नंबर घेऊया, तुमच्या सहकार्याची शैली कशी आहे. सहकार्य आणि गट कार्य करण्याची क्षमता असल्याचे दाखवा. आता हे कॅन्डिडेट पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. पुढचं 12 नंबर, तुमच्या संघर्ष निराकरण कौशल्य कसे आहेत, निराकरण. तर याच्यामध्ये समस्या सोडवण्याचा अनुभव आणि तर्कशुद्ध दृष्टिकोन स्पष्ट करा. हे कॅन्डिडेटच्या दृष्टीने आहे, पण तुम्ही असं एक्सपेक्ट करू शकतात की याने प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह केले आहेत कॅन्डिडेटने. पुढचं घेऊया 13 नंबर, तुम्ही तुमचे यशस्वी कामगिरीचे उदाहरण द्या. तर याच्यामध्ये उत्तर जे आहे तो एक्झाम्पल वगैरे देऊ शकतो कॅन्डिडेट की मी असं असं केलं आणि मग त्याचा रिझल्ट असा आला. तर ते जी पोझिशन आहे त्याप्रमाणे तुम्ही ते लावू शकतात तुमच्या याच्याप्रमाणे. पुढचं घेऊया, तुम्हाला कोणते कौशल्य विकसित करायचे आहेत.
आता याच्यामध्ये आपलं इंटेन्शन काय आहे की कॅन्डिडेट हा फ्युचर प्रूफ आहे का, म्हणजे तो नवीन त्याच्यात शिकण्याची इच्छा किती आहे, नवीन नवीन काय काय आत्मसात करू शकतो, हे तो बोलण्यातनं तुम्हाला जाणवेल. पुढचं घेऊया 15 नंबर, तुम्हाला तुमच्या मित्रांनी तुमच्याबद्दल कसे वर्णन केलेले आहे, म्हणजे तुमचे मित्र तुमच्याबद्दल काय बोलतात. तर मग कॅन्डिडेट सांगेल की ते पॉझिटिव्ह असतात, माझ्याबद्दल खूप काय काय बोलतात. तर हे आता जी पोझिशन आहे त्याप्रमाणे तुम्हाला हे उत्तर अपेक्षित आहे का नाही ते बघू शकतात तुम्ही. पुढचं घेऊया 16 नंबर, तुम्ही एखाद्या आव्हानावर कसे सामोरं जातात. मग याच्यामध्ये परत एखादं आव्हान आणि त्याला गेलेला सामोरेपणा याचं उदाहरण कॅन्डिडेट देऊ शकतो तुम्हाला. मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, सबस्क्रिप्शन महत्त्वाचं आहे मित्रांनो. पुढचं घेऊया 17 नंबर, तुमच्या सर्वात मोठ्या चुका कोणत्या आहेत आणि तुम्ही त्यापासून काय शिकलात. तर याच्यात कॅन्डिडेट काहीतरी चूक त्याने एक्सपिरियन्स केलेली सांगेल किंवा याच्यामध्ये कॅन्डिडेट बऱ्याचशा वेळेस खोटं बोलतात, तर ते तुम्हाला त्यांच्या उत्तरावरनं तुम्हाला लक्षात येईल. पुढचं घेऊया 18 नंबर, तुमच्या वैयक्तिक जीवनात तुम्ही काय करतात, पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय करतात. आता हा पर्सनल लाईफमध्ये तो उत्तर काय देतोय कॅन्डिडेट याच्यावर तुम्हाला समजेल की तो किती जेन्युइन उत्तर देतोय किंवा किती कसं बनवतोय हे आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचं घेऊया आता 19 नंबर, स्वतःची ओळख करून द्या. आता हे याच्यामध्ये कसं आहे, काही बेसिक क्वेश्चन्स पण दिले आहेत की जे तुम्हाला अकॉर्डिंग टू your convenience तुम्ही विचारू शकतात की इंट्रोड्यूस your self म्हणजे स्वतःची ओळख करून द्या. पुढचं घेऊया मित्रांनो 20 number, what is your strong points किंवा तुमची ताकद काय आहे. तर याच्यात अपेक्षित उत्तर आहे आपले प्रमुख कौशल्य, गुण आणि यशस्वी प्रोजेक्ट्स याच्यामध्ये हायलाईट करेल कॅन्डिडेट. एक्सक्यूज मी मित्रांनो. पुढचं घेऊया 21 number, what are your weakness किंवा आपली कमजोरी काय आहे. तर याच्यामध्ये कमजोरीमध्ये तो कॅन्डिडेट काय उत्तर देतो आहे आणि त्याचा आपल्याला काय अपेक्षा आहे त्याच्याकडनं, हे सगळं याच्यामध्ये येईल. कमजोरी स्वीकारा, याच्यामध्ये आता आपण कॅन्डिडेटने ॲक्सेप्ट करणं पाहिजे की काही चूक झाली तर त्यांनी ती ॲक्सेप्ट केली पाहिजे, ना की बनवा बनवी. या कंपनीमध्ये तुम्हाला का काम करायचं आहे. आता कंपनी किंवा शाळा, कॉलेज, कंपनी किंवा ऑर्गनायझेशन इथे काही येईल, त्यांचं अपेक्षित उत्तरं बघा काय म्हणताय, तुम्हाला त्यांना कॅन्डिडेट कंपनीबद्दल किती माहिती घेऊन आला आहे हे त्याच्यात कळेल. पुढचं घेऊया, आम्हाला तुम्हाला का नियुक्त करावे, तर आता आम्ही तुम्हाला का सिलेक्ट करावे.
मग कॅन्डिडेट सांगेल की आपल्याबद्दल सांगेल, म्हणजे याच्यावरून आपल्याला कळेल की त्यांनी किती माहिती, किती होमवर्क किती केला आहे कॅन्डिडेटने आपल्या कंपनीबद्दल, ते तिथे येईल. आता पगाराची अपेक्षा काय आहे? आता जर एक्सपिरियन्स पोझिशन असेल तर पगार त्याचा जुना किती आहे त्याच्याप्रमाणे तो हाय राईस मागू शकतो कॅन्डिडेट, आणि आपल्या याच्यात बसतोय का नाही हेही कळेल. तुमचं आपलं काहीतरी पॅकेज तुम्ही डिसाईड केलेलं असेल. पुढचं घेऊया, दबाव सहन करू शकता का, म्हणजे प्रेशर तुम्ही कसे हँडल करू शकता. की आता जर समजा सेल्समनचं असेल किंवा काही कॉलिंगची गोष्ट असेल तर तुम्ही एका वेळेस किती जण हँडल करू शकता, तुम्ही कसं स्वतःला मेंटेन ठेवून कसं ते दबाव कसा हँडल करू शकतात. पुढचं घेऊया, टीमवर्क कसे करतात, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुमच्या इथे स्कूल, कॉलेज, कंपनी, ऑर्गनायझेशन काही असू द्या, तर टीमवर्क कसा करतो आहे कॅन्डिडेट, टीमवर्क कसा करतो आहे ते याच्यावरती आहे. पुढचं घेऊया <clears throat> 27 नंबरचं घेऊया, संघर्ष कसा सोडवतात. आता तुम्ही संघर्ष कसा सोडवतात तर याच्यामध्ये कॅन्डिडेट सांगेल की मी असं असं कॉम्पिटिशन असल्यावर मी मला स्वतःला कसं अपडेट ठेवतो आणि मग संघर्षामधून कसा बाहेर पडतो. तर हे तुम्हाला उत्तरावरनं समजून जाईल मित्रांनो, कॅन्डिडेट काय उत्तर देतो आहे. पुढचं घेऊया, तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, लाईक डिसलाईक, कॅन्डिडेटला काय काय आवडतं. आता त्या लाईक डिसलाईकमध्ये आपली जी एक्सपेक्टेशन आहे ते मॅच होत आहे का नाही, जर आवडमध्ये होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, जर नसेल होत तर मग पुढचे पॉईंट्स आपल्याला घ्यायला लागतील. 29 नंबर, तुमच्या पूर्ववर्ती नोकरी सोडण्याचे कारण काय, आधीची नोकरी का सोडतायत तुम्ही, काय तिथे प्रॉब्लेम झाला. मग तिथे कॅन्डिडेट सांगेल की काय, जर मॅनेजमेंटबद्दल प्रॉब्लेम असेल तर ते सांगेल. याच्यावरनं लक्षात घ्या की कॅन्डिडेटची काय अपेक्षा आहे आपल्या कंपनीकडनं. पुढे 30 नंबर, तुमची सर्वात मोठी यशस्वीता कोणती, तुमचं अचीवमेंट काय आहे, म्हणजे काय काय अचीव केले आणि ते त्यातलं तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय वाटतं हे कॅन्डिडेट सांगेल. आता याच्यामध्ये परत कॅन्डिडेटची किती म्हणजे किती तो फोर्स लावू शकतो हे याच्यातनं कळू शकतं आपल्याला. पुढचं 31 नंबर, तुमची सर्वात मोठी अपयश कोणते होते. आता मी फेल झालो, मी फेल झाले, याच्यामध्ये माझा मी नवीन काहीतरी करायला गेले आणि फेल झाले, तर याच्यामध्ये कसं आहे, फेल झालो, फेल झाले तर मी काहीतरी नवीन केलं म्हणून मी फेल झालो, तर कॅन्डिडेट चांगला आहे बुवा. पुढचं 32 नंबर, तुमची नेतृत्व क्षमता कशी आहे, लिडरशिप क्वालिटीज गाईज. लिडरशिपमध्ये कॅन्डिडेट जे काय सांगेल तुम्हाला उत्तर, त्या उत्तरावरनं तुम्हाला कळेल की हा लीडर होऊ शकतो का नाही पुढे. आपण जर लाँग टर्मसाठी बघत असाल तर नक्की हा प्रश्न विचारा. <clears throat> What is your learning ability? तुमची शिक्षणाची वृत्ती कशी आहे, तुम्ही अपडेट ठेवता का नाही, ह्या उत्तरावरनंही त्याचं फ्युचर आपल्याला बांधता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं सबस्क्रिप्शन खूप महत्त्वाचं आहे. पुढचं घेऊया आपण, संगणक कौशल्य कशी आहेत, म्हणजे what is your computer knowledge. तर कॅन्डिडेट सांगेल जी काही पोझिशन आहे त्याच्या रिलेटेड जर कॅन्डिडेटने काही कॉम्प्युटर नॉलेज गेन केला असेल तर तो ॲडेड ॲडव्हान्टेज म्हणजे तो बेनिफिट असणार आहे कंपनीसाठी. पुढचं घेऊया 35 नंबर, तुमच्या भविष्यातील करिअर ध्येय काय आहेत, फ्युचरमध्ये काय तुमचे गोल्स आहेत, हा त्याचा अर्थ होतो. तर कॅन्डिडेट सांगेल की मला फ्युचरमध्ये लीडर बनायचं आहे, मला मॅनेजर बनायचं आहे. त्याच्यावरनं आपल्याला समजेल की कॅन्डिडेट किती त्याचं हे चाललं आहे, म्हणजे किती लढाऊ वृत्ती आहे त्याच्यामध्ये. पुढचं घेऊया, तुमच्या हाताखाली किती लोकांचे काम आहे, तुम्ही किती मॅनपॉवर हँडल केलेली आहे, तुम्ही ग्रुप लीडर होतात का, किती जण हँडल केले आणि कसे कसे हँडल केले, ते पोझिशन वाईज तुम्ही विचारू शकता हा प्रश्न आणि कॅन्डिडेट त्याला उत्तर देईल, त्याच्यावरनं तुम्हाला समजून जाईल त्याची ॲबिलिटी. पुढचा घेऊया मित्रांनो, हा सेकंड लास्ट क्वेश्चन आहे, कामाच्या वातावरणात तुम्हाला आवडते काय? तर तुम्हाला ह्या वर्क एन्व्हायरमेंट याच्यात तुम्हाला काय आवडतं हे तो कॅन्डिडेटला विचारू शकतात. मित्रांनो, शेवटचा प्रश्न घेऊया, कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेवटचा प्रश्न आहे, आमच्याकडे तुम्हाला अन्य प्रश्न आहेत का? तर कॅन्डिडेटला विचारा, what is your questions about us, do you want to ask any question. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा व्हिडिओ मी समाप्त करत आहे. धन्यवाद, thank you, bye bye.